माननीय सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय भाई जगताप यांनी सांगितल्याप्रमाणे शासन आपल्या शब्दापासून दूर जात नाही. 7,000 रुपये भरले लोकांनी आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की त्या ठिकाणी हाईट रिस्ट्रिक्शन आल्यामुळे दुसरा टप्पा थांबला. या ठिकाणी TDRचा काय घोटाळा झाला असेल तर त्याची निश्चितपणे चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी जे जबाबदार असतील त्याच्यावर कारवाई पण केली जाईल. हे मी माननीय सभापतीमध्ये आपल्या साक्षीनं माननीय सदस्यांना त्या ठिकाणी आश्वासित करतो. बाकी याच्या पुढे ठाणे जिल्ह्याच्या विविध गावांमध्ये ज्या जागा दिल्या त्या महसूल विभागा म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून त्या वर्ग होतील म्हाडाला, त्याच्यानंतर तिथे घर बांधण्याचा प्रश्न. परंतु आता एकूण शासनानं गतीनं त्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं ठरवलेलं आहे आणि लवकरच होईल अशी अपेक्षा करूया.